पट्टणकोडोलीमध्ये गनिमी काव्याने बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी महसूल व पोलीस प्रशासन सज्ज. पट्टणकोडोलीमध्ये गनिमी काव्याने बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी महसूल व पोलीस प्रशासनाने आज सकाळपासून तयारी सुरू केली होती. यावेळी एकशे चव्वेचाळीस कलम लागू करून संचारबंदी करण्यात आली होती. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुतळा जैसे थे ठेवण्याच्या आदेशानंतर महसूल व पोलीस प्रशासनास परत जावे लागले. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीमध्ये गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्तावर गनिमी कावा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला होता. आज सकाळपासून पोलीस आणि महसूल विभागाने पुतळा काढण्याच्या हालचाली सुरू होताच मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी नागरिकांनी पुतळ्याभोवती गर्दी केली होती. आज सकाळी नऊ वाजल्यापासून पुतळा काढण्यासाठी प्रशासनाच्या जोरदार हालचाली पाहायला मिळाले. गावामध्ये संचारबंदी लागू करून गावातील सर्व दुकाने व्यवहारे बंद करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले. पट्टणकोडोली गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजारो शिवप्रेमी जमले होते. यावेळी छत्रपती शिवरायांच्या जयजयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. पोलीस आणि शिवप्रेमीमध्ये झटापटी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले, तर काही शिवप्रेमींवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचेही पाहायला मिळाले मिळाला. पुतळ्याची सर्वस्वी जबाबदारी पट्टणकडोलीचे सरपंच अमोल बानदार आणि ग्रामपंचायत सदस्यांनी घेतली, परंतु अप्पर तहसीलदार यांच्याकडून त्यांना नोटीसही बजावण्यात आल्या व बेकायदेशीरपणे बसवण्यात आलेला हा पुतळा तात्काळ काढून घेण्याचे या नोटीसमध्ये नमूद केले होते. तसेच योग्य ती यंत्रणा आणि पोलीस पुरवठा करण्यात येईल असे यामध्ये नमूद करण्यात आले होते. गेल्या चार दिवसांपासून गावामध्ये चांगलेच तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नेमकी प्रशासनाची भूमिका काय? प्रशासन हा पुतळा काढणार की जैसे थे स्थिती राहणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. या ठिकाणी पुतळ्याच्या चोहोबाजूने कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून बॅरिगेटिंग करण्यात आले होते. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी घटनास्थळी भेट दिली. प्रांत अधिकारी मौसमी चौगुले बर्डे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या ठिकाणी येणाऱ्या कार्यकर्त्यांना हाकलून लावण्यात येत होते. कार्यकर्त्यांना हकलण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागत होता. या पुतळ्यासाठी शिवसैनिक मुरलीधर जाधव व युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पुतळ्याविषयी माहिती दिली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुखांना पट्टणकोडोलीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जैसे थे ठेवण्याचा आदेश दिला आहे. तसेच लवकरात लवकर या पुतळ्याला लागणारे सर्व कागदपत्रे व परवाने सादर करू, तोपर्यंत पुतळा आहे त्या ठिकाणी सुरक्षित बंदिस्त करून ठेवावा, असा आदेश यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर पोलीस व महसूलचे अधिकारी परत गेले.
जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.